नमस्कार स्वामी भक्त हो, ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही वटपौर्णिमेसाठी उखाणे शोधत आहात का? तर आम्ही घेऊन आलो आहोत खास वटपौर्णिमेसाठी स्पेशल उखाणे. हे उखाणे घेऊन तुम्ही तुमची वटपौर्णिमा अगदी खास होईल. चला तर जाणून घेऊया असे काही खास, सोपे व लक्षात राहतील असं वटपौर्णिमेसाठीचे उखाणे. फुलांच्या बागेत फुलली मोहक शेवंती, राव सुखी राहावेत हीच परमेश्वराला विनंती. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींचा मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मीची साथ. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. खाण तशी माती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, राव सोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. तांदूळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, राव आहेत माझी पहिली चॉईस. वटपौर्णिमेला भरते सुवासिनींची ओटी, रावांचे नाव सदा माझ्या ओठी. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करावे, पती म्हणून राव मला जन्मोजन्मी मिळावे. आम्हाला खात्री आहे की वरील वटपौर्णिमेसाठीचे स्पेशल उखाणे तुम्हाला नक्की आवडले असतील. हे उखाणे घेऊन तुम्ही तुमची वटपौर्णिमा अगदी खास बनवा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही वटपौर्णिमेचे उखाणे सुचत असतील तर खाली कमेंटमध्ये आम्हाला कळवा, आम्ही तेही नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करू. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.